दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. कार्तिक शुक्ल पक्षामधील त्रयोदशी या दिवशी नाथ संप्रदायामधील पहिले नवनाथ गोरक्षनाथ यांचा प्रगट दिन आज साजरा करण्यात येतो. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. बंद डोळ्यांमधून गुरुच्या ठिकाणी नवनाथांमधील पहिला अवतार मच्छिंद्रनाथ आणि त्यांचा शिष्य म्हणजे गोरक्षनाथ यांना बघण्याचा प्रयत्न करा. एक योगी पुरुष ज्यांच्याद्वारे शाबरी मंत्र त्यांनी विकसित केले. अतिशय प्रभावी असलेले हे शाबरी मंत्र, ज्याद्वारे या संसारामध्ये जर आपल्याला काही त्रास होत असेल तर त्या त्रासाचे निर्मूलन होण्यासाठी या शाबरी मंत्राचा उपयोग केला जातो. गुरूंच्या ठिकाणी गोरक्षनाथांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. चैतन्यरूपी अवतार असलेले गोरक्षनाथ कल्पना करायची आहे. त्यांचे आज आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कल्पना करा, ही वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जिचा प्रकाश आज गर्दनिळा आहे, अशी ही वैश्विक शक्ती ऊर्जेच्या स्वरूपामध्ये आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये चक्राकाररित्या फिरत आहे. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले केंद्र म्हणजे आज्ञाचक्र, ज्योती स्वरूपामधील पवित्र आत्मा जो आहे गोरक्षनाथांचा. अकराव्या आणि बाराव्या शतकामध्ये जे नवनाथांचा जन्म झाला त्यामध्ये गोरक्षनाथ पण आजही आपल्याला त्यांची प्रचिती येत आहे. आपला पूर्ण विश्वास या सगळ्या नवनाथांच्या अवतारांवर.
या मानव जन्मामध्ये जर कोणाला नकारात्मक गोष्टींचे त्रास होत असतील तर त्या नकारात्मक गोष्टींचे त्रास कमी करण्यासाठी गोरक्षनाथांनी तयार केलेले शाबरी मंत्र, त्याचा उपयोग होतो आणि त्या नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब राहतो. कल्पना करायची, साक्षात गोरक्षनाथ आज आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दत्तगुरु त्यांचे नवनाथांचे गुरु आहेत आणि त्यानंतर एक एक अवतार झाले. त्यामधला पहिला अवतार म्हणजे मच्छिंद्रनाथ, ज्यांचा माशाच्या पोटामधून जन्म झाला, आणि गोरक्षनाथ ज्यांचा जन्म ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी दिलेले भस्म फेकलेले होते त्या शेणाच्या गौरीमधून गोरक्षनाथांचा जन्म झाला. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. गोरक्षनाथांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. इथला प्रत्येक अवयव, प्रत्येक ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे आभार मानायचे आणि अगदी सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती जणू काही गोरक्षनाथांचा आशीर्वाद आपल्याला आजच्या पवित्र दिवशी मिळत आहे. त्यांचा आजचा प्रगट दिन, मनोभावे त्यांना नमस्कार. त्यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या.
अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम आपले दोन्ही मेंदू ज्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. या तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्याकडनं घडत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. नवनाथांमधील अतिशय प्रभावी योगी गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथांचे शिष्य, ज्यांनी कधीही वर्णभेद मांडला नाही, सगळ्या मानव जातीला ज्यांनी समानतेने वागवले असे गोरक्षनाथ. त्यांचा प्रवास जो होता तो नेपाळ, सिंहल द्वीप म्हणजे श्रीलंका आणि त्याचबरोबर पंजाबपर्यंत त्यांनी प्रवास केला. खूप आभार मानायचे गोरक्षनाथांचे ओमद्वारे. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. अगदी सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. उत्तर प्रदेशमध्ये गोदावरी नदीच्या काठावर गोरखपूर या स्थानी गोरक्षनाथांचा जन्म झाला. तो त्यांचा आजचा प्रगट दिन. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्यांच्या नावावरून त्या गावाला गोरखपूर हे नाव पडले. खूप आभार मानायचे या पवित्र स्थानाचे, या पवित्र नदीचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः.
इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव ज्याचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले हे चक्र शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण सक्षम तर आहोत, अधिक आपण सक्षम होत आहोत या विविध दैवी रूपी शक्तींच्या आशीर्वादाने. खूप आभार बीजमंत्राद्वारे. हम अगदी सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुशुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सगळी चक्र. त्या चक्रांना आपण रोज सातत्याने ऊर्जा देत आहोत. आता कल्पना करायची आहे, योग ह्या प्रकार प्रकारामधील हटयोग ज्यांनी जगाला माहिती करून दिला ते आहे गोरक्षनाथ. या हटयोगामध्ये शरीरातल्या सगळ्या चक्रांचा अभ्यास, कुंडलिनी जागृती. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम सुषुम्ना नाडीचे बीजाक्षर हमद्वारे. हम अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. अदृश्य स्वरूपामधील चित्रगुप्त ह्या ठिकाणी स्थित आहेत. आपण जी चांगली वाईट कर्म करत आहोत त्या प्रत्येकाचा हिशोब ते लिहून ठेवत आहे. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. त्यांच्या आशीर्वादाने आपल्याकडनं सगळी चांगली कर्म घडत आहेत. खूप आभार चित्रगुप्तांचे, गोरक्षनाथांचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. हम.
अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. या देहरूपी मंदिराला सक्षम कसे ठेवायचे ते या हटयोगाद्वारे गोरक्षनाथांनी सांगितले. जेव्हा सातत्याने आपण काही प्रभावी मंत्र म्हणतो, त्याचे उच्चारण करतो, त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांद्वारे हे शरीर मजबूत होण्यासाठी मदत होते. वाईट गोष्टींपासून आपण एकदम लांब आहोत. खूप आभार. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. हम. अगदी सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. बंद डोळ्यांमधून तळहातांना बघण्याचा प्रयत्न करा. ह्या तळहातांवर तुम्ही काढायची रेकीचे चिन्ह. ओम काढा. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः काढा. चोकुरे काढा अँटी क्लॉकवाईज. मग हॉन्शा झाशोनेनला बघायचंय या चिन्हाला. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. सेहेकीचं चिन्ह काढा दोन्ही तळहातांवर आज्ञाचक्रातनं. सेहेकी सेहेकी सेहेकी. त्यानंतर झोनार काढायचे, झोनार झोनार झोनार. आणि मग मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही तळहातांचे हमद्वारे. हम. अगदी सावकाश आता आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले हे चक्र शिवशक्तीच्या आशीर्वादाने इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव ज्याचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
श्री हनुमानजींच्या कृपा आशीर्वादामुळे शरीरातला प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे बीजाक्षर यम आणि ओम द्वारे. यम वायू तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. अगदी सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. अग्नितत्व स्वरूपामधील सूर्यनारायण यांना बघायचंय, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे रम आणि ओम द्वारे. रम रम अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. अगदी सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे.
जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांच्या ठिकाणी वसलेली आहे पवित्र धार्मिक स्थळे. असेच गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे गोरखपूर. मच्छिंद्रनाथांचा जन्म प्रगट दिन कसा झाला? नवनाथांमधील पहिले नवनाथ मच्छिंद्रनाथ जेव्हा गावोगाव फिरत होते, लोकांना उपदेश देत होते, त्यावेळेस एक बाई ज्या निसंतान, त्यांना संतान नव्हती, त्यावेळेस मंत्र म्हणून मच्छिंद्रनाथांनी तो भस्म, ती रक्षा त्या बाईंना दिली आणि त्यांना ती पाण्यात टाकून पिण्यास सांगितले आणि त्यांना सांगितले की साक्षात हरिनारायण तुमच्या पोटामध्ये त्याचा जन्म होणार आहे, जन्म घेणार आहे. यानंतर बरोबर मी बारा वर्षांनी येईल आणि त्यावेळेस त्या मुलाला मी घेऊन जाईल. त्यानंतर त्या बाईने, जिचे नाव सरस्वती होते, ही गोष्ट तिने आपल्या मैत्रिणींना सांगितली. ही गोष्ट त्यांनी हसण्यावारी नेली, ज्याचा परिणाम असा झाला की जो भस्म त्यांना मिळालेला होता तो भस्म त्यांनी शेणाच्या उकिरड्यावर फेकून दिला. जेव्हा बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ त्या गावात आले, त्या बाईंना भेटले आणि त्यांनी विचारलं की तो मुलगा कुठे आहे. त्यावेळेस त्यांनी झालेला प्रकार सांगितला. मच्छिंद्रनाथ ज्या ठिकाणी ते भस्म टाकलेले होते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी हाक मारून त्या मुलाला बोलवले, हे हरिनारायण, हे सूर्यसुता, तू या ठिकाणी जर जन्म घेतलेला असशील तर तू बाहेर ये. आणि आदेश आदेश म्हणत तो मुलगा तिथून बाहेर आला आणि त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी त्याला आपल्यासोबत ते घेऊन गेले आणि त्याचे नाव ठेले ठेवले गोरक्षनाथ, जो शेणाच्या भस्मामधून तयार झाला, शेणातनं तयार झाला, म्हणून त्याला गोरक्षनाथ म्हणण्यात आले. खूप आभार ह्या सुंदर अवताराचे, गोरक्षनाथांचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः.
चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. ओम सोम सोमाय नमः. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. फक्त चांगल्याच गोष्टींना आपण ग्रहण करत आहोत. साक्षात चंद्रग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. त्याचबरोबर नको असलेल्या विचारांना आपण पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे. फक्त चांगल्याच विचारांना आपण ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. यम वम अ अगदी सावकाश आणि प्रेमाने पाठीच्या मागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ दोन्ही हात ठेवा. जननेंद्रियांना आत ओढून घ्यायचंय. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. या शरीराचा भक्कम आधार असलेले हे चक्र. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा या ठिकाणी विराजमान झालेले आहे. विघ्नहर्त्या बाप्पांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यामधील संकटांची तीव्रता पूर्णपणे कमी झालेली आहे. खूप आभार मानायचे या दैवी शक्तींचे. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शरीरातला अस्थिधातू जो अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र धरणी मातेचे. लं वम.
शम शम सम. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर रेकीची चिन्ह काढा. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे, पायामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार मानायचे. लम वम शम शम सम. सावकाश आणि प्रेमाने गुडघ्याखाली हात ठेवा. प्रत्येक लिगामेंटला आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लम आणि ओमद्वारे. लम ओम. अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही घोटे ज्यांचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे, सक्षम घोट्यांचे खूप आभार मानायचे. लम. सावकाश आणि प्रेमाने तळपायांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम तळपायांचे ओमद्वारे. अ ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. सगळ्या नकारात्मक ऊर्जा निघून गेलेल्या आहेत. फक्त चांगल्याच गोष्टींचा आपण पाठलाग करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे प्रत्येक क्षणाला, या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. आपली कुलदेवी आणि कुलदेवता यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गात आहोत. आपल्या आई वडिलांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. पृथ्वी तत्व स्वरूपामधील आई वडिलांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. खूप आभार. ओमद्वारे श्वास घ्या आणि एका श्वासामध्ये जेवढ्या वेळेला ओम म्हणता येईल तो ओम म्हणायचा आहे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. त्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी अंशाचे खूप आभार, समोरच्यामध्ये असलेल्या ईश्वरी अंशाचे आभार मानायचे आणि सातत्याने जाणीव ठेवायची की या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद माझ्याबरोबर इतरांनाही मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. खूप आभार या शिवशक्तीचे, गोरक्षनाथांचे खूप आभार. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. खूप आभार नवनाथांचे प्रत्येक क्षणाला. दत्तगुरु महाराजांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम द्राम दत्तात्रेय.